Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे व्हेज मराठा इतकं मस्त झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे आणि इतकी छान चमचमीत डिश आहे. अगदी हे रेस्टॉरंट स्टाईल किंवा धाबा स्टाईल लागतं, करून बघा. चला तर मग बघूया आपण हे कसं बनवायचं आहे ते. आज आपण व्हेज मराठा ही खूप छान डिश आहे, अगदी सेम अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनते. त्याच्यासाठी मी 3 बटाटे हे मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. आता हे आपण उकडून सोलून घेऊया. बटाटे आपण उकडून सोलून घेतलेले आहे. आता हे किसून घेऊया. बटाटे आपण किसून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी कोबी घालायचा आहे. अगदी बारीक चिरून घेतलेला आहे कोबी. त्याच्यानंतर एक छोटं गाजर आहे, ते पण मी धुवून सोलून किसून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटीपेक्षा आपण थोडं जास्त बेसन घेणार आहोत. त्यानंतर 1 टीस्पून आपण धनेजिरे पावडर घालूया. 1 टीस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, साधारणपणे 2 टेबलस्पून. थोडासा आपण म्हणजे अर्धा टीस्पून आपण गरम मसाला घालूया. आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरची मी थोडं कुटून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडासा चाट मसाला घालूया, थोडंसं हिंग घालूया. त्याच्यानंतर थोडीशी आपण 1 टीस्पून कसुरी मेथी घालायची आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. थोडासा ओवा घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करूया. हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता 2 टेबलस्पून गरम तेल घालूया. त्यानंतर आपण हे असे लांबट गोळे बनवून घेतलेले आहेत. बनवताना हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे सगळे आपण डीप फ्राय करून घेऊया. हे आपण तेलामध्ये सोडलेले आहेत. आता छान असे ब्राऊन रंगावरती आपण हे तळून घ्यायचे आहेत. विस्तव एकदम मोठा करू नका, नाहीतर आतून ते कच्चे राहतील. मध्यम ह्याच्यावरती आपण विस्तवावरती तळून घेऊया.
आपले कोफ्ते आता तळून तयार आहेत. आपले सर्व कोफ्ते आता तळून तयार झालेले आहेत. करी बनवण्यासाठी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण खडा मसाला आणि थोडे जिरे घातलेले आहे. थोडंसं आपण हे परतून घेऊया. 5-6 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. लसूण पण थोडासा आपण परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडा कढीपत्ता घालूया. कढीपत्ता पण आपण परतून घ्यायचा आहे. थोडंसं आपण आलं घालूया कुटून. आलं पण आपण थोडं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घातलेला आहे. जर आपल्याला बारीक अगदी चिरता येत नसेल तर आपण किसून घातला तरी चालेल. कांदा आपण थोडा गुलाबी रंगावरती परतून घेऊया. मंद विस्तवावरतीच परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 2 छोट्या हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घातलेल्या आहेत. कांदा आता आपला परतून होत आलेला आहे. अजून थोडासा फक्त आपण परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण 2-3 स्पून कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा मी कांदा लसूण मसाला मी रेडीमेड वापरलेला आहे. जर आपल्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर मी स्लाईडमध्ये त्याचं साहित्य मी दिलेलं आहे, त्याच्याप्रमाणे आपण अगदी एका मिनिटात सुद्धा बनवू शकता अगदी तो मसाला. हे थोडंसं आपण आता परतून घेऊया. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा कप गरम पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे 2-3 मिनटं आपण मसाला हा चांगला शिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं म्हणजे आपला ग्रेव्हीची ही चव खूप छान लागते. हे 2-3 मिनटं शिजवून घेऊया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया, मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये मी 2 टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे, ती घालूया आणि तेल सुटेसपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोचा असा कच्चट वास येणार नाही. झाकण ठेवलं आहे, 2-3 मिनटं शिजवून घेऊया. यामध्ये आपण 2 टेबलस्पून टोमॅटो केचप घालायचा आहे. टोमॅटो केचप घातला म्हणजे अगदी सेम रेस्टॉरंट स्टाईल अगदी त्याची मस्त अशी ग्रेव्ही होते, अगदी सेम टेस्टी लागते अगदी. थोडं आपण अजून परतून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी आणि आमचूर पावडर घातल्याची आहे थोडी. मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर आपण काजूची पेस्ट घालायची आहे. मी 7-8 काजू भिजत घातलेले होते. चांगले भिजल्यानंतर थोडं दूध घालून मिक्सरमध्ये ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काजूची पेस्ट घालूया आणि मिक्स करूया. काजूच्या पेस्टनी आपली ग्रेव्ही छान अशी थिक होते आणि अगदी स्वादिष्ट लागते. अगदी चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप गरम पाणी घालूया. थंड पाणी अजिबात घालू नका, गरम पाणी घाला म्हणजे ग्रेव्ही अगदी छान होते. थंड पाणी घातलं तर तो शिजायला पण वेळ लागतो आणि जो ग्रेव्हीचा जो खमंग असा स्वाद असतो तो थंड पाण्याने मग निघून जातो. हे चांगलं मिक्स करून घेऊया. जरा मसाल्याला थोडी उकळी येऊ दे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी फ्रेश क्रीम घालायचं आहे. फ्रेश क्रीम म्हणजे मी काय घातलेलं आहे, मी साय घातलेली आहे, जी आपण रोज दुधावरची साय आपण साठवून ठेवतो तर ती मी साय घातलेली आहे. जर तशी तुमच्याकडे साय नसेल तर बाजारामध्ये फ्रेश क्रीम मिळतं, ते सुद्धा आपण घालू शकता. हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवूया आणि साधारणपणे 8 ते 9 मिनिटं आपण मंद विस्तवावरती हा मसाला शिजवून घेऊया. मधून आपण 1-2 वेळा झाकण काढून मसाला एकसारखा करायचा आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे. झाकण काढलं आहे. आपली ग्रेव्ही बघा इतकी छान अगदी झालेली आहे आणि इतकी मस्त अगदी अशी खमंग अशी खुशबू येते. आता ह्याला आपण वरतून तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि 4-5 लसूण पाकळ्या आहेत. मी ह्या थोड्याशा असा ठेचून घेतलेल्या आहे. त्यानंतर 2 आपण लाल मिरच्या घालायच्या आहेत. हे थोडंसं आपण मिक्स करूया आणि हा तडका आपण आमटीवरती घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे कोफ्ते बनवलेले आहेत ते कोफ्ते घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया.
2 टेबलस्पून मी गरम पाणी घातलेलं आहे परत, कारण का मला ग्रेव्ही अशी थोडी घट्ट वाटत होती. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोफ्ते घालणार आहोत आणि 2-3 मिनटं ते शिजवून घेणार आहोत. तर कोफ्त्यामध्ये काय होतं, ते शोषून घेईल म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे कोफ्ते घालूया. हे नुसते कोफ्तेसुद्धा खायला अगदी खूप छान लागतात, अगदी खूप टेस्टी लागतात. सगळं मिक्स करूया आणि झाकण ठेवून परत 2-3 मिनटं आपण हे छान शिजवून घेऊया. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि झाकण ठेवूया. 2-3 मिनटं शिजवून घेऊया. आपलं व्हेज मराठा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. गॅस बंद करूया आणि सर्व करूया. हे बघा, आपलं आता हे व्हेज मराठा सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकं मस्त झालेलं आहे, अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेलं आहे, आपण बघू शकता. आणि खूप स्वादिष्ट पण लागतं हे. अगदी कोणी पाहुणे येणार असतील म्हणा किंवा इतर दिवशीसुद्धा आपण हे बनवू शकतो. इतकी छान डिश आहे ही. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.